सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
जायखेडा येथील मराठा विद्या प्रसारक समाजाच्या जनता इंग्लिश स्कूलमधील आदर्श शिशुविहार, अभिनव इंग्लिश स्कूल, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेत 26 जानेवारी 2025 रोजी 76वा प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शाळेतील आदर्श शिशुविहार, अभिनव इंग्लिश स्कूल व माध्यमिक स्कूल यांच्या विद्यार्थ्यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त भाषणे केले. विद्यार्थ्यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त देशभक्तीपर गीतावर नृत्य सादर केले, तर काही विद्यार्थ्यांनी नाटिका सादर केले. यावेळी जनता इंग्लिश स्कूलमधील कुमारी शिवन्या अरुण वनसे, रोही उमेश मोरे, ओवी तुषार शेवाळे, सेजल उमाकांत अहिरे, सुमित कुणाल सिंग सूर्यवंशी, यशस्वी प्रकाश शेवाळे, अनुष्का दामोदर सोनवणे, कुमार प्रयाग संदीप पानपाटील, रिजल उमेश मोरे या विद्यार्थ्यांनी भाषणात सहभाग घेतला. तर सांस्कृतिक कार्यक्रमात इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी मेरी मिट्टी या गीतावर, फिर भी दिल है हिंदुस्तानी या गीतावर, संदेशे आते हैं, मेरी भारत की बेटी, इंडिया वाले, तर आदिवासी जंगलना रखवाला या आदिवासी गीतांवर आदिवासी नृत्य शाळेतील विद्यार्थ्यांनी सादर केले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक मोरे एटी सर, पर्यवेक्षक ठाकरे सर व जनता इंग्लिश स्कूल जायखेडा शाळेचे सर्व शिक्षकवृंद, पालक तसेच गावातील नागरिक उपस्थित होते. या सांस्कृतिक कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ देवरे मॅडम व सौ बिरारी मॅडम यांनी केले. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.